मित्रांनो, सोशल मीडियावर एकच चर्चा आहे, मतांची चोरी, मतांची चोरी, बोगस वोटिंग. संपूर्ण महाराष्ट्रभर मतांची चोरी झालेली आहे, बोगस वोटिंग झालेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, परंतु सर्वच्या सर्व ठिकाणी बोगस वोटिंग झालेलं आहे. अशा बातम्या सोशल मीडियावर येत आहेत. अनेक ठिकाणी पैसे वाटताना पकडले गेले आहेत, मतदारांना पैसे वाटताना बीजेपीचे कार्यकर्ते पकडले गेले आहेत.
साथियो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मतांची चोरी झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बोगस वोटिंग झालेली आहे. मग ते नाशिक असेल, धुळे असेल, अहिल्यानगर नगर असेल, मुंबई महानगरपालिका असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा पनवेल महानगरपालिका असेल किंवा वसई विरार महानगरपालिका असेल, अशा सर्व ठिकाणी मतांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये चोरी झालेली आहे, बोगस वोटिंग झालेलं आहे. अशा बातम्या सोशल मीडियावर प्रसारित होत आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठा गोंधळ झालेला आहे. प्रचंड प्रमाणामध्ये <clears throat> मतांची चोरी झालेली आहे. अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडले आहेत, अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन फोडण्यात आले आहेत, अनेक ठिकाणी दुबार मतदान झालं आहे. शाई लगेच पुसल्या जात होती, असे प्रकार घडलेले आहेत. <clears throat> पैसे वाटताना बीजेपीचे कार्यकर्ते पकडले गेले आहेत.
ज्या पद्धतीने ह्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये जो सावळा गोंधळ झाला, ज्या प्रकारे निवडणूक आयोगाचे अधिकारी बीजेपीला सहकार्य करताना दिसले, पोलीस अधिकारी बीजेपीला सहकार्य सहकार्य करताना दिसले, यावरून असं लक्षात येत आहे की लोकशाहीचं वस्त्रहरण करत आहे बीजेपी वाले. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा या लोकांनी. संपूर्ण महाराष्ट्रभर बोगस वोटिंग झाल्याच्या बातम्या सोशल मीडियावर पसरलेल्या आहेत. प्रत्यक्ष पैसे वाटताना पकडले गेले बीजेपीचे कार्यकर्ते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतांची चोरी झालेली आढळून आलेली आहे. कारण बोगस वोटिंग, <clears throat> duplicate मतदार याद्या, मतदान केंद्रच गायब करणे, पैशांचं वाटप करणे असे अनेक प्रकार घडलेले आहेत. सोशल मी सोशल मीडियावर ह्या बातम्या मोठ्या प्रमाणात पसरलेल्या आहेत, व्हायरल झालेल्या आहेत. <clears throat> Ahilyanagar असेल, धुळे, नाशिक, <clears throat> Vasai Virar, Mumbai महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, पुणे, पिंपरी चिंचवड अशा सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बोगस वोटिंग झाल्याच्या बातम्या सोशल मीडियावर पसरलेल्या आहेत. <clears throat> साथियो, एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका संपन्न झाल्या. सोशल मीडियावर सर्वत्र बोगस वोटिंग झाल्याची झाल्याच्या बातम्या मोठ्या प्रमाणात पसरलेल्या आहेत, व्हायरल झालेल्या आहेत. अहिल्यानगर असेल, धुळे असेल, नाशिक असेल, मुंबई महानगरपालिका असेल, वसई विरार असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, पनवेल महानगरपालिका असेल, पुणे असेल, पिंपरी चिंचवड अशा सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये मतांची चोरी झाल्याचे उघड झाले आहे. मोठ्या प्रमाणात <clears throat> डोंबिवलीमध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटताना पकडण्यात आलेले आहे. नाशिकमध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटताना पकडण्यात आलेले आहे. <clears throat> जोगेश्वरीमध्ये ज्या केंद्रावर अधिकृत मतदार यादी आहे ती त्या मतदार केंद्रावर ती यादीच गा गायब आहे. दुसरीकडे ती यादी <clears throat> पाठवलेली आहे. त्यामुळे मतदारांना या केंद्रावरून त्या केंद्रावर चकरा माराव्या लागल्या, फेऱ्या माराव्या लागल्या, <clears throat> तरीही तो प्रश्न सुटला नव्हता. अशा रीतीने बोगस वोटिंग करण्याचं हे षडयंत्र शिजलेलं दिसतं. पनवेलमध्ये पनवेलमध्ये, कळंबोलीमध्ये <clears throat> मतदाराने मतदान केल्यानंतर तो जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याला त्याच्या बोटाला शाई लावली जाते. ती शाई सहज पुसल्या जात होती, सॅनिटायझरने पुसल्या जात होती किंवा लिक्विडने पुसल्या जात होती किंवा साध्या पाण्याने सुद्धा आणि कपड्याने पुसल्या जात होती. अशा रीतीने संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणामध्ये मतांची चोरी झालेली आहे मित्रांनो. <clears throat> Bogus voting झालेलं आहे. अहिल्यानगर असेल, धुळे असेल, नाशिक असेल, मुंबई महानगरपालिका असेल, वसई विरार <clears throat> Virar Vasai महानगरपालिका असेल, आपल्या नवी मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशीमध्ये <clears throat> बीजेपीचा लोगो असलेले व्हिजिटिंग कार्ड घेऊन लोक मतदान करत होते. कळंबोलीमध्ये, पनवेलमध्ये बोटाला लावलेली शाई सहज पुसल्या जात होती. <clears throat> त्यामुळे दुबार वोटिंग झाली का काय असा असा प्रश्न निर्माण होत आहे. मुंबईमध्ये, दहिसरमध्ये, धारावीमध्ये असे प्रकार घडलेले आहेत. <clears throat> लोकांना त्यांचे केंद्र मतदान केंद्रच सापडत नव्हते. अशी प्रक्रिया निवडणूक आयोगाने <clears throat> निर्माण केली होती की सगळा सावळा गोंधळ होता. पनवेलमध्ये बोटाची शाई सहज रुमालाने, कपड्याने पुसल्या जात होती. निवडणूक आयोगाला विरोधी पक्षाच्या लोकांनी प्रश्न विचारल्यास विचारला असता ते म्हणाले की आमच्या आम्हाला वरूनच ऑर्डर आहे. याचा अर्थ यांचा बॉस कोण आहे, हा मास्टर माइंड कोण आहे, जरा नीट समजून घ्या. यांना कोण आदेश देतो बोगस वोटिंग करण्यासाठी? साथियों, महाराष्ट्र में <clears throat> बहुत बड़ी धांधली हो गई है, वोट चोरी हो गई है, बोगस वोटिंग हुआ है. ऐसे.
हर जगह की खबर आ रही है. अहिल्यानगर हो, चाहे <clears throat> धुले हो, चाहे वसई विरार महानगर पालिका हो, चाहे मुंबई <clears throat> Navi Mumbai महानगर पालिका हो, चाहे पनवेल महानगर पालिका हो, पुणे हो, पिंपरी चिंचवड हो, हर जगह से वोटों की चोरी हो गई है, बहुत बड़ी धांधली हो गई है. इधर <clears throat> Jogeshwari में जो पोलिंग बूथ है वही गायब है, वोटर लिस्ट गायब है की. <clears throat> और कल्याण डोंबिवली डोंबिवली में बीजेपी के कार्यकर्ता पैसा लोगों को पैसा बांटते हुए रंगे हाथ पकड़े गए. <clears throat> Panvel में और कलमबोली में जो मतदाता है, वोटिंग करने के बाद उसको जो स्याही लगाते हैं उसके अंगुली में, वो उस उसकी उस सादे कपड़े से भी वो निकल रहा था सही. इसके लिए इस वजह से डबल वोटिंग भी हो सकती है, ऐसी आशंका जताई जा रही है. नवी मुंबई में भी वाशी में बीजेपी के बीजेपी का लोगो जिस कार्ड पर है, ऐसे विजिटिंग कार्ड लेकर लोग वोट कर रहे थे. नासिक में पैसा बांटते हुए बीजेपी के आदमी को रंगे हाथ पकड़ा है. इस तरह से बड़े पैमाने पर साथियों, महाराष्ट्र में महानगर पालिका की जो चुनाव है उसमें बहुत बड़ी धांधली हुई हुई है, <clears throat> bogus voting हुआ है.